धरणार नक्की प्रत्येक वर्षी वेळेवर पाऊस पाहिजे हे तुम्हाला ही किती अरे निसर्ग आहे ते निसर्गाची पूजा केली पाहिजे आणि आई अंबाबाईला हायच की आपली काळजी हे बी खरं आहे हा आई अंबाबाईला नोज बोलली की तुझी बाग चालते की आता अंबाबाई पाऊस पाहिजे अरे तुमच्या देवाची ताकद संपली आहे सत्ता येणार आई अंबाबाईला काही म्हणायचं नाही का रे संपली होता सत्ता त्यांची तू सामान्य माणसांचा झालाय निसर्गाची मुलं करायला सांगतोय जर एखादाच तर माझ्या प्रश्नांच उत्तर दे

एका ठिकाणी पंचमहाभूतांचा संगम आहे इथ इथच हिप्स डेल आहे पंचमहाभूतांना एकत्र करणारे पंचगंगा उतरणार आहे आणि त्या पंचगंगेचं पाणी इतकं पवित्र आहे की त्यात तुम्ही असुरांनी आव्हान केली की तुमची बी पाप धुळून निघतील हे <laughs> पंच <गंगा। laughs> माय पंचगंगे मी या असुराला आव्हान केलंय की तुझी जागा आणि तुझा अस्तित्व इथच आहे तुझं उगम स्थान इथंच आहे तुझं अस्तित्व दाखव आहे तुझं अस्तित्व दाखव हे रत्नसुरा आता चोर तप्पर गेलाय आणि मी घेत नाही

विचार करू नकोस अरे तू कुणी साधा सुद्धा तू देवांचा अवतार आहेस ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिघांचा अंश आहे तुझ्यात तुला एका विशिष्ट कारणासाठी पाठवला आहे वेळ आल्यावर तुझ्या ते लक्षात येईल Amém? Amém? देवाीत संगीत

으음, 잡아라, 으음, 야, 쟤, 하, 브이브리, 으아라 으음, 잡아라, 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 으음, 잡

श्री तुर आई ही देखाय देवा महादेवा श्री महालक्ष्मी अंबाबाई वाचावा म्हणा या संकेतापासून या राक्षसापासून वाचावा म्हणा आपल्या संस्कृती धर्माचं पालन करणाऱ्या समुदायांचा असं नुसताच छळ करतोय या असुरामुळे सगळी मानव जात असुरक्षित झाली लेकर शो <laughs> चढ़ी <laughs> हथु मोक्षा <tastic> <tastic> जेव्हा असतो असत जेव्हा जेव्हा तू आणि राहणार तेव्हा तेव्हा तुझ्या समीने वाटत राहणार लक्षात ठेव अहंकार अहंकार आहे तुला तुझ्या शक्तीचा

विचार करो बोल एक एक सब तो देवी है समझा जगा चाई एक वार कि वह शिव हो वो तो वो अरे उठा अंत सभी बाला है जवा जवा तुझा सर के आसूर प्रबल होता केवा केवा जेवा ना उतरी भावत्स नाता रत्नकोल युद्धा सच्चा हो हरी ज्योतिबा या दक्ष गरज आहे तुम्ही इथेच माफ करावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला हो तुम्ही या आसनावर बसावं